आणि खरे कुणबी येत आम्ही. तुम्हाला नसेल गरज पण आम्हाला गरज आहे. तुम्हाला नसली तर तुम्ही तुमचं काशी करा, कुठं करायचे तर जा तुम्ही. मी खूप दिवसांनी लढायचे, पण चांगल्या माणसाला कधी पुढे येऊनच दिलं नाही या लोकांनी, खरंच नाही येऊन दिलं बरं का. फडणवीस साहेब, तुम्हाला आमची एकच विनंती आहे, एकदा आमचा सात बारा कोरा करा, सात बारा कोरा करा. तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत होतो आम्ही, आमच्या पाहत होतो आम्ही, बाकी काय करायचं, आम्ही आमचं कष्ट करीत राहू. आता दादाचं नेतृत्व भेटत, दादा जे म्हणतील तसंच आहे आमचं. जे आहेत ना,
पण जरांगे पाटलांचा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे ना.
हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे. आणि जरांगे पाटील जो म्हणतो तो शब्द आज सरकार कोणालाच मोजित नाही. आज जरांगे पाटील म्हणतो तेच शब्द होणार आहे. आणि जरांगे पाटील ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती काय साधी सुधी नाही. हजारो वर्ष ह्याच मुलीला जर आरक्षण अगोदर दहा वर्षाचं भेटलं असतं, ती बी एच एम एस ला लागण्याच्या ऐवजी बी एम बी बी एस ला. माझ्या दोन मुली आहेत, बी एम एस करून एम एस झालं, पण त्याच जर अगोदर माझ्यासोबतच होती, माझ्या मुलीच्या सोबत, आज M B B S M D झाल्या असत्या. इतकी दम काढली आम्ही. आणि यांच्या शिक्षणासाठी हिचं शेत आणि माझं शेत जवळ आहे, आणि सुट्टीच्या दिवसात या स्वतः शेतीत काम करत होत्या आमच्या मुली पण, ह्या पण. आणि खरे कुणबी येत आम्ही. तुम्हाला नसेल गरज पण आम्हाला गरज आहे. तुम्हाला नसली तर तुम्ही तुमचं काशी करा, कुठं करायचे तर जा तुम्ही.
मग एवढ्या वर्ष आरक्षण का भेटलं नाही असं का?
अहो काय समाज, समाजाला नेतृत्व चांगलं भेटलं नाही. अण्णासाहेब पाटील होते, अण्णासाहेब पाटील सोबत मी इथं जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर मी ते अण्णासाहेब पाटील होते त्यावेळेस नारायणदादा अध्यक्ष होते, त्यावेळेस मी इथं बाबासाहेब देशमुखाचा शाहिराचा कार्यक्रम घेऊन अण्णासाहेब पाटलाला इथं आणलं होतं परतूरला. मी खूप दिवसांनी लढायचे, पण चांगल्या माणसाला कधी पुढे येऊनच दिलं नाही या लोकांनी, खरंच नाही येऊन दिलं बरं का. म्हणजे असं काही बोलायला म्हणलं की त्याला लगेच सगळं काही दुसरंच म्हणतात.
पण सत्तेमध्ये सगळ्यात जास्त मराठा समाजच नेते आहेत.
अहो मराठा समाज आहे, पण त्यांनी कधी खालच्या लेवलला, ग्राउंड लेवलला पाहिलंच नाही ना कधी समाजाला काय लागत आहे म्हणून. ज्यांनी खुर्ची दिली की तिकडंच, ज्यांनी खुर्ची दिली की तिकडंच. आता फडणवीसच्या मागे लागले, पण फडणवीसच्या काळात आम्हाला भेटलंय ना. फडणवीस साहेब, तुम्हाला आमची एकच विनंती आहे, एकदा आमचा सात बारा कोरा करा. मला चार नोटीस आल्या, दोन दोन लाखाचं कर्ज आहे माझ्या चारी. एकदा सात बारा कोरा करा, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत होतो आम्ही, आमच्या पाहत होतो आम्ही, बाकी काय करायचं. सात बारा कोरा तुम्हाला एकदा करावाच लागणार आहे.
मग आता जी नुकसान भरपाई झाली आहे त्याचं काही भरपाई?
आता नुकसान भरपाई, काल मी माझ्या केळीचा व्हिडिओ टाकला साहेब, पस्तीस पस्तीस किलोचा घडे आणि तीनशे रुपये क्विंटलनी कोणी नाही ना. आज खरी पण माझा मोबाईलला टाकलाय मी ती व्हिडिओ निर्भय शक्ती निर्णय शक्तीवर. काय करायचं शेतकऱ्यांनी? मला पंधरा वीस एकर जमीन आहे चौघा मांडी, किती परेशानी आमची आम्हाला माहिती आहे. वीस पंचवीस पुड्या टरबुजाच्या लावल्या होत्या एका शेतात, त्या टरबुजाचा तीन लाख रुपये खर्च होऊन आणि उधारी बाकी आहे शेळकेची वाटूरच्या तीस हजार रुपये सुद्धा झाले नाही. त्याच जागेवर बारा बॅग कापूस आहे, पोळ्याच्या टायमाला इतकाला कापूस होता. मी म्हणलं पन्नास साठ क्विंटल तर इथंच होतोय, सहा क्विंटल कापूस निघाला बारा बॅगला. काय करायचं आम्ही, कसं धकवायचं? आम्हाला काय बाकी गुत्तेदारा फुत्तेदारा काय नाहीत ना. आम्ही कधी कोणापासून झुकलो बी नाहीत. आम्ही फक्त परमेश्वरावर श्रद्धा आहे आमची, आम्ही आमचं कष्ट करीत राहू. आता दादाचं नेतृत्व भेटत, दादा जे म्हणतील तसंच आहे आमचं का.
परतूर तालुका वगळण्यात आला होता या नुकसान.
आला होता म्हणूनच आम्ही ते मोर्चा केलता. आणि आता दादाच्या नेतृत्वात दादा जे काही निर्णय घेतील का यायला मान्यच करावं लागेल, नाही यायचा कोणाला बी वरच्या यायला मान्य करावं लागेल.